सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर देण्यात आली आहे या चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये चांगल्याच रंगल्या आहे यावर चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी म्हटलं आहे की प्रणिती शिंदे जर भाजपमध्ये आल्या तर त्यांचं आम्ही स्वागतच करू परंतु भाजपकडून त्यांना अशी कोणतीही ऑफर देण्यात आली नाही असं मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे त्यांना बरेच दिवस सिद्धेश्वर घ्यायचं आहे एखाद्या वेळेस तेवढ्या पुरते आले असंही असे होईल रोड शो होणार नाही पण अजूनही काहीच आम्ही आमचा प्रस्ताव मांडायचा असतो दिल्लीहून अजूनही हे टाइम टेबल आलं साडे दहा ते बारा दीड तास ते त्याच्यात ते पाहणी पण करणार एक एक फ्लॅट ते पाहणार त्याच्यानंतर बाकीची सगळी उद्घाटन स्टेजवर होणार तुमच्या त्या विचार मंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण असं म्हणालात की कार्यकर्त्यांनी भाजपला मोदीजींना काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीचे गिफ्ट असावे विशेषतः इतर पक्षांना दे गिफ्ट देणं असेल तर कसा गिफ्ट द्यावा काय नाही दौऱ्यामध्ये मोदीजींना गिफ्ट द्यावं एवढं मोठं काही गिफ्ट मला समोर दिसत नाही मोदीजींनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस ते सोलापूर आले त्यावेळेस प्रत्येक वेळेस आम्हाला गिफ्ट दिलंय सोलापूरला या दौऱ्यात सोलापूरकरांना काही वेगळं गिफ्ट मिळणार आहे सोलापूरकरांच्या जवळजवळ बहुतांश मागण्या त्या त्यावेळेला आपण मोदीजींकडे केल्या मोदीजींचा मान्य केलं त्याचा मोठा रे प्रकल्प आहे की ज्याच्यामध्ये हे होऊच शकत नाही ते सुद्धा अडब मान्य करतील असा एखादा पेंडिंग विषय हा आपण त्या दिवशी प्रास्ताविकामध्ये मांडू आणि त्यांचं अटेंटिवनेस इतका आहे की त्या प्रास्ताविकात मांडलेल्याचे सुद्धा ते नंतर त्यांच्या ऑफिसकडून विचारणं येते की बाई इसका प्रस्ताव भेजो त्याचे डिटेल्स पाठवा ओके